नमस्ते नमस्ते सर्वांना नमस्ते. मी अंगणवाडी सेविका jayashree Wabale Zaware आपल्या लाईव्ह सेशनमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. तर आजचं लाईव्ह येण्याचं कारण आहे की उद्या एकवीस ऑगस्ट रोजी आपला देशव्यापी संप होत आहे. तर तो एकवीस तारखेचा जो संप आहे उद्याचा, त्या तारखामध्ये आपल्या अंगणवाडी भगिनी मदतनीस ताई, सेविकाताई या उत्स्फूर्तपणे सहभाग होणार आहे किंवा नाही याबद्दल आज मी तुमची सर्वांची मत जाणून घेणार आहे. तर सर्वांनी पटकन या लाईव्ह आणि मला तुमची मतं कळवा. मग त्यामुळे मला कळेल की तुमचं संपाबाबत काय मत आहे. कारण आता आपण मागे पण एक लाईव्ह केलं होतं, त्या तिथे आपल्या प्रश्नांचं आपण मांड मांडत होतो ते प्रश्न. आणि आता असं आहे की उद्याचा जो संपाचा काळ आहे त्या संपामध्ये आपल्या संघटनेने जायचं की नाही. तर आपण आता सध्या नवीन युनियन बनवलेली आहे. तर मग त्या युनियनमध्ये ज्या काही माझ्या माता भगिनी सहभागी झाल्या आहेत त्यांनी निर्णय देऊन लवकरात लवकर कळवा की आपल्याला संपात सहभागी व्हायचं आहे की नाही. कारण की संपाबाबत मी तुम्हाला का विचारत आहे की मागच्या वेळेसच आपण गेली जवळपास दोन महिने संप केला होता, पण त्याचा काही आपल्याला आउटपुट मिळालेलं नाही आहे. आणि आपल्याला थोडक्यात आपल्याला संपाचं मानधन पण मिळाल मिळालेलं नाही आहे. त्यामुळं संप ह्यावेळेस संप करायचा की नाही हा प्रश्न आहे. तुला लाईव्हचं नोटिफिकेशन आलंय का? आलं असेल बघ. तुम्ही तुमची मतं मला कमेंट्स करून सांगू शकता, जेणेकरून मग मलाही कळेल की
आपण आपण जाऊ घरी चल.
हो आलंय. हां, तू जॉईन होऊ शकते लाईव्हमध्ये. तुमच्या कमेंट्समधून मी तुम्हाला सांगू शकते की आपल्याला उद्याच्या संपाबाबत काय ठरवायचं आहे किंवा अजून तुमचे काही प्रश्न असतील तर आपण तेही मांडू शकतो. तर तू जॉईन झाली ना तर त्याने आपले व्ह्यूज जातात. म्हणजे जसं की आपण व्हिडिओ बघतो ना त्यावेळेस कसे व्ह्यूज वाढतात तसे पण याच्यामधून व्ह्यूज वाढतो असं, म्हणजे पटकन वाढून जातात. असं व्हिडिओज वेट करायची नाही, असं असतं लाईव्हचं. तर चला पटकन कोण कोण माझ्या वा अगदी दोनच मिनिटात एकशे पंधरा जणांनी लाईव्ह लाईव्ह जॉईन केलेला आहे. गोविंद जाधव दादा हाय, केदीर मुणसा हाय, बापून Parida blog hello hello.
चला पटकन माझ्या अंगणवाडी ताई आहेत त्यांनी जॉईन व्हा सेशनला आणि जेणेकरून आपल्याला सेशन पटकन सुरू करता येईल. आणि तुमचे काय प्रश्न असतील तर ते मांडा आणि आपल्याला उद्याच्या संपाबाबत काय निर्णय घ्यायचा आहे तेही कळवता येईल. माझ्या जर युनियनचा विचार केला, सध्या आम्ही युनियन नवीन बिल्डअप केलेला आहे, कारण आता जुन्या संघटनांनी तर आपल्याला विश्वासात घेतलेलं नाही आहे. ॲक्च्युली आपण नवीन संघटना बनवण्याचं कारणच ते आहे की आपल्याला विश्वासात घेतलेलं नाही आहे जुन्या संघटनांनी, म्हणून आपण नवीन संघटना तयार करत आहोत. कारण असं झालंय की गेली पंधरा वर्ष सॉरी गेली पन्नास वर्षापासून आपण त्यांना संधी दिलेलीच आहे, परंतु त्यांनी सेविका मदतनीस यांना विश्वासात न घेता गेल्या वेळेस सगळ्यात मोठी चूक त्यांनी केलेली आहे की सेविका मदतनीसांना त्यांनी विश्वासात घेतलेलं नाहीये आणि आपण संप करण्याच्या तयारीत होतं. गोणीत जाधव गोणीत जाधव ताई कसला संप आहे? असं दादा आमचा संप अंगणवाडी सेविकांचा आहे, कारण की सरकार आमच्या प्रश्नांकडे लक्ष देत नाही, आम्हाला आमच्या कामाचा मोबदला देत नाहीये. आम्हाला आम्ही त्यांची प्रत्येक योजनेचं काम करतोय, परंतु ते आम्हाला आमचा मोबदला देत नाहीये. त्यामुळे आम्ही म्हणजे असं आमच्या ज्या जुन्या संघटना आहेत त्यांनी ठरवलेलं आहे की उद्या देशव्यापी राज्यव्यापी संप करायचा आहे, परंतु त्या संपात शंभर टक्के सहभाग दर्शवायचा आहे की नाही याबद्दल हे लाईव्ह आहे. तसेच अजून काही प्रश्न असतील माझ्या मित्रपरिवाराला तर त्याही लाईव्हमधून त्याच्याही उत्तरं दिले जातील. माझ्या सर्व दोनशे दहा मेंबर्स जॉईन आहे, तर त्यांनी कमेंट्स करा, म्हणजे मला तुमच्या प्रश्नांची उत्तरं देता येईल. तुम्हाला काय बोलायचंय ते मला कमेंट्स केल्याशिवाय मला काही कळू शकत नाही. तुमचं काय प्रश्न आहे, तुमच्या काय शंका आहेत. तर मला तर आता जास्तच सांगण्याचं कारण हे आहे, आपण आपला विषय होता की संघटना, नवीन संघटना करण्याची गरज का वाटली, की गेल्या वेळेस आपण जो संप केला होता त्या संपामध्ये आम्हाला न्याय मिळालेला नाहीये. आमच्या माता भगिनी ह्या दोन महिन्यापेक्षा जास्त संप करायला तयार होत्या, जास्त कालावधीसाठी, तरी पण संघटनेने काय केलं की त्यांना आमच्या सदस्यांना विचारात न घेता बैठक झाली त्यांची, मंत्र्यांसोबत बैठक झाली आणि त्यांनी एका रात्रीत संप मागं घेतला कुठलंही कारण न देता. मग दोन महिने संप झाला होता, अजून दोन महिने चालला असता, अजून तीन महिने चालला असता, काय फरक पडला असता, पण काहीतरी मानधनाबाबत योग्य निर्णय झाला असता. तर आता वारंवार संपाचं शस्त्र पुकारून काय उपयोग होतो ना. एक वेळेसच म्हणजे जेव्हा त्याची गरज आहे ते त्याच काळात व्हायला पाहिजे. अदर टाइमला आता मध्येच ह्या संपाचं शस्त्र काढलंय, मग आताच गेली दोन महिने जर संप करून जर शासनाला जाग येत नसेल, त्यांना जर आमचे प्रश्न जर कळत नसतील तर एका दिवसाच्या संपाने काय साध्य होणार आहे असं मला सर्व मैत्रिणींना सांगायचं आहे. त्यामुळे तरी पण आपली जी संघटना आता आपण उभारली आहे ती सगळी सेविका मदतनीसांचीच संघटना आहे. आपलं संघटनेचं रजिस्ट्रेशन अजून बाकी आहे, कारण की आपण आता नवीनच संघटना तयार केलेली आहे. त्यामुळे आपल्याला पूर्ण महाराष्ट्रातून प्रत्येक जिल्ह्यातून जिल्हाध्यक्ष म्हणून एक एक पद हवंय आणि तालुका लेव्हलला तालुकाध्यक्ष म्हणून एक एक पद निवडायचं आहे. अशी कार्यकारिणी आपण तयार करणार आहोत. म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रात आपली संघटना सर्व सर्व तळागाळातील जे आपले कार्यकर्ते आहेत त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि दुसरा सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य आपल्या संघटनेचं हे असेल की आपली संघटना सुमन थोरात तुमचं बरोबर आहे, दोन महिन्यांचा पगार देणे बरोबर बोलल्या ताई, की आपण दोन महिने संप केलेला आहे आणि आपल्याला एक रुपया सुद्धा मिळालेला नाहीये. मग ही शासनाने आपली चेष्टाच केलेली आहे. त्यांना जर अंगणवाड्यांची एवढी गरज आहे आणि सॉरी गरज नाही असं म्हणायला हरकत नाही, कारण की दोन महिने संप केला तरी एकही रुपया आपलं मानधन वाढवलं नाही. मग तुम्हाला जर अंगणवाड्यांची गरजच नाही तर तुम्ही अंगणवाड्या बंद करून टाका. तुम्हाला जर तिजोरीवर ताण पडतोय ना सेविकांना मानधन देण्यासाठी, तर तुम्ही अंगणवाड्या बंद करून टाका. तळागाळात काम करणाऱ्या माता भगिनी आहेत आणि त्यांचा फक्त त्या मोबदला मागत आहेत कामाचा, तुमचा फुकटचा एक रुपया पण मागत नाहीये त्या. वेगवेगळ्या योजनांवर पैसे उधळायला शासनाकडे भरपूर पैसा आहे, फक्त सेविकांना त्यांचं गरीब माता भगिनींना मानधन वाढवायला शासनाकडे पैसा नाहीये. एकीकडं शासन म्हणताय की आमच्या विधवा महिला असतील, परित्यक्ता असतील, घटस्फोटिता असतील, त्यांना सबलीकरण चालू आहे, महिला सशक्तीकरण चालू आहे तुमच्या I C D S मार्फत, बरोबर ना. आणि मग जर असा एवढ्या कमी तुटपुंच्या मानधनावर त्यांनी आपला चरितार्थ कसा चालवायचा आहे? त्यांनाही मुलं बाळ आहे, त्यांनाही त्यांचा परिवार आहे, कुटुंब आहे, फॅमिली आहे, मुलांचं शिक्षण आहे, दवाखाने आहे, ऐन ऐन वेळी येणारे कर्ज आहे, कितीतरी त्यांना शिक्षणासाठी म्हणा किंवा कुठल्या सर्व महाविद्यालयीन शिक्षणासाठी त्यांना कर्ज घ्यावं लागतंय, बँक पतसंस्थांचे हप्ते फेडावे लागतात, बचत गटांचे कर्ज आहेत. तर मग एवढ्या मानधनामध्ये त्यांचं कुटुंब चालणं कठीणच आहे ना. तोच मुद्दा म्हणजे माझे जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर त्यामध्ये तुम्ही म्हणजे मागचे माझे सर्व व्हिडिओ तुम्ही चॅनल जर सबस्क्राईब केला असेल तर माझे सर्व व्हिडिओ बघा की मी आतापर्यंत सेविकांना येणाऱ्या अडचणी आणि मदतनीस ताईंचं तर विचारायलाच नको, कारण जवळजवळ बघितला हिशोब तर सेविका ताईंच्या निम्माच अर्धाच पगार हा मदतनीस ताईंना असतो.
मग मदतनीस ताईंना तर सध्याच्या हिशोबाप्रमाणे साडेपाच हजार रुपये इतकं मानधन आहे आणि आम्हाला सेविकांना दहा हजार तीनशे पंचवीस व काहींना सेवा ज्येष्ठतेनुसार दोनशे अडीचशे ते जास्तीत जास्त पाचशे रुपये त्यांना दहा वर्षाच्या स्लॅबप्रमाणे वाढीव मानधन मिळतं. म्हणजे अगदी ती चेष्टाच केलेली आहे. सेवा ज्येष्ठ जेव्हा सेवा ज्येष्ठता तर लावलेली आहे, पण खूप शासनाने तिथेही खूप दोन टक्के, तीन टक्के, पाच टक्के अशा प्रकारे मानधन वाढ करून ती एक चेष्टाच केलेली आहे. कारण की दहा वर्ष सर्व्हिस करणं म्हणजे सोपी गोष्ट नाहीये. आणि वीस वर्ष सर वीस आणि तीस वर्ष तर अजून म्हणजे अजून त्यांना स्लॅब जास्त पाहिजे. सेवा ज्येष्ठतेचा टक्केवारी वाढवली पाहिजे. दोन आणि तीन आणि चार आणि पाच टक्के सेवा ज्येष्ठता देणे म्हणजे ही शासनाने अक्षरशः माझ्या जुन्या माता भगिनींची केलेली एक प्रकारची चेष्टाच आहे. तर त्यामुळेच गेल्या पन्नास वर्षापासून आपली I C D S ही प्रतीक्षेत आहे की कधी सेविकांना न्याय मिळेल. कारण माझ्या माता भगिनींच्या अनेक पिढ्या गेल्यात तरी पण त्यांचं काही मानधन वाढलेलं नाहीये. अनेक आता माता भगिनी रिटायर झाल्या, त्यांनाही पेन्शनचा प्रश्न मार्गी लागत नाहीये. तर अशा प्रकारचे अनेक प्रश्न आहेत. त्यामुळे सेविकांचा बाजू मी मांडत आहे आणि त्यासाठी एक कठोर अशी युनियन आपल्याला सध्या नवीन युनियन आपल्याला क उभारणे गरजेचे वाटले सध्याचं वातावरण बघता. मग त्यामुळे आपण आता नवीन युनियन उभारली आहे आणि नवीन युनियनची कार्यकारिणी उभारल्यानंतर आता आपल्यासमोर सगळ्यात मोठं आव्हान म्हण आहे म्हणजे आपली बाजू स्टँड करणं. एकदम प्रबळ अशी बाजू मांडल्यानंतर ती केस कोर्टात कायम चालते. प्रबळ भक्कम असे पुरावे आणि सर्व आपली बाजू मांडणारा एक खणकर व्यक्तिमत्व म्हणजे एक लॉयर असं आपल्याला गरजेचं आहे. मग तो आपण यामार्फत देऊयात, या संघटनेमार्फत. शीतल फाईव्ह स्टार दीदी, thank you thank you. सेशनचं असं आहे की आज मुद्दाच असा आहे की सेविकांचे प्रश्न ऐरणीवर असताना सरकारला सर्व योजनांवर उधळायला पैसे आहे पण सेविकांसाठी पैसे नाही आहेत. म्हणून माझ्या माता भगिनींना मी एकत्र करत आहे, या संघटनेच्या माध्यमातून त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्यासाठी माझे प्रयत्न सुरू आहेत त्यांच्यासाठी. त्यामुळे आम्ही आता एक युनियन स्टँड करतोय, रजिस्ट्रेशन लवकरच करूयात आणि तदनंतर आम्ही एक चांगला परफेक्ट कणखर उभा राहणारा, न भिणारा असा एक वकील देणार आहे.
गोविंद दादा जाधव, ताई हे सरकारच बोगस आहे. मला तर हेच म्हणायचे आहे की लाडकी बहीण योजनापेक्षा अंगणवाडी सेविकांना आशा कर्मचारी यांचा पगार नाही. तुम्ही लढा, आम्ही तुमच्यासोबत आहोत. खूप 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 तुमचे आभारी आहे दादा. नक्कीच तुम्ही बाजू घेत आहात, बरोबरच आहे, कारण की तुम्ही पण एका तुमच्या ताईसाठीच रक्षाबंधन निमित्त तुम्ही तुमच्या ताईसाठी स्टँड घेत आहात, बरोबर आहे. आम्हाला या सरकारकडून काहीच अपेक्षा नाही आहे. मग आम्ही लाडकी बहीणवरून मी पण व्हिडिओ बनवलेला आहे, त्यामध्ये मी माझं मत मांडलेलंच आहे की तुम्ही कितीही लाडक्या बहिणींना पैसे द्या, काहीही करा तुम्ही त्यांच्यासाठी, पण लोकांना फुकट मिळालेल्या कोणत्याही गोष्टीची किंमत नसते. मग ती तुमची वस्तू असो, तुम्ही दिलेले पैसे असो किंवा अजून तुम्ही काही दिलेली भेटवस्तू असो. त्यामुळे तुम्ही त्यांना दीड हजार द्या, दीड लाख द्या, एक लाख द्या, फुकट मिळालेल्या गोष्टींची किंमत नाहीये. तुम्ही ज्यासाठी योजना केली आहे त्याचा रिझल्ट तुम्हाला मात्र विधानसभेत नक्की बघायला मिळणार आहे. सरकारला तर माझं आव्हान आहे, तुम्ही अजूनही कोणती तरी योजना काढून बघा, त्याचीही अंमलबजावणी आम्ही प्रभावीपणे करू. पण तुम्ही आमच्या सेविकांचा विचार करत नाही, त्यामुळे आम्ही सर्व माता भगिनी विधानसभेमधून तुमचा विचार मात्र नक्की करणार आहे. आज अंगणवाडी सेविका असतील, माझ्या आशा भगिनी असतील, एवढ्या तळागाळात त्या काम करत आहेत आणि किती सर्वेचं काम कठीण आहे. गावोगावी आता दोन तीन दिवस झाले आमच्याकडे आशा ताई आल्या होत्या, एकदम भर ऊन होतं, एकदम उन्हात सर्वे चालू होता आणि त्यांनी ते टाक्यांमध्ये आपले पावसाळ्यात जंत पडतात त्याचे औषध त्या प्रत्येक हौद असो, आपली टाकी असो, पाणी साठ्याचं कुठलंही हे असो, आपली काय असते आपण पाणी साठवतो ते हौद किंवा टाक्यांमध्ये, तर त्यांच्यामध्ये ते औषध टाकत होतं, त्याची नोंद करत होतं. ते बघितलं, मला कुठेतरी माझ्या पण कामाची आठवण आली की अशी सर्वे आम्हीही करत असो. म्हणजे आता ते त्यांच्या आरोग्य खात्यामार्फत सर्वे करतात आणि आमचं आम्ही शिक्षण खात्यामार्फत सर्वे करतो. ज्याचा त्याचा कंटेंट वेगळा आहे पण काम मात्र सेमच आहे. काही आशा ताई मला मागच्या वेळेस म्हटले की मॅडम तुमच्यापेक्षा आम्हाला खूप जास्त काम आहेत, आमच्या कामांचं सरकारने व्हॅल्युएशन केलं आहे म्हणून आमचं आमचं मानधन त्यांनी वाढवलं आहे. आणि असं काही नाही आहे ताईंनो, तुमचं काम जास्त आमचं कमी किंवा तुमचं काम कमी आमचं काम जास्त असा आपला भेदभाव अजिबात नाही आहे. काम हे कोणतंच कमी जास्त नसतं, काम हे कामच असतो. काम श्रेष्ठ कनिष्ठ असं काम नसतो, काम करणारा श्रेष्ठ असतो. काम कोणतंही असो, डॉक्टर असो, वकील असो, इंजिनियर असो, झाडू कामगार असो, सफाई कामगार असो, जिल्हाधिकारी असो, प्रत्येक जण हा त्याच्या त्याच्या पद्धतीने सेवा देत असतो.
आवडला का भात?
म्हणजे सेवा, देशाची सेवा महत्वाची. डॉक्टर आहेत ते पण सेवा देतात, त्यांच्या लेवलची सेवा देतात. शिक्षक आहे, आपण आपल्या पद्धतीने आपली सेवा देतो. आणि परत सफाई कर्मचारी आहेत, ते पण आपला देश स्वच्छ करतात, गाव परिसर स्वच्छ ठेवतात आणि ती पण एक सेवाच देतात. म्हणून कोणी पण आहे ना, कोणतं पण काम करताना आपल्याला कमी लेखायचं नाही, प्रत्येकाची सेवा ही महत्वाची आहे. म्हणजे सेवा करणारा ज्येष्ठ हे काम हे कनिष्ठ उच्च हे काम कोणतंच नसतं. त्यामुळे जे समाजातले तळागाळातले जे कामं आहेत, जी सेवा आहे सरकारने त्याच लोकांचा विचार नेमकं सरकार करत नाहीये. ज्या अजून म्हणजे जे काय आता प्राध्यापक असतील, आमदार खासदार असतील, त्यांना लाख लाख दोन दोन तीन तीन लाख रुपये पगार आहे. आणि बघा कामाची जर तुलना केली तर मानधनी कर्मचाऱ्यांना जास्त काम आहे. तर ही खूप मोठी तफावत आहे. म्हणजे यामुळे काय होतंय की श्रीमंत अजून श्रीमंत होतोय आणि गरीब अजून गरीबच होतोय. आता माता माझ्या माता भगिनीच्या व्यथा तर मी प्रत्येक व्हिडिओमधून दरवेळेसच मांडत असते, कारण की त्यांना आज जगतातच तेवढ्या हलाकामध्ये जीवन त्यांचं. राज व्ही दादा, कोणता गाव? आमचं अहिल्यानगरमध्ये गाव आहे दादा, पारनेर तालुका आहे आमचं. राजेंद्र मोहन दादा हाय. तर बघा आजच्या सेशनमध्ये मोठ्या प्रमाणात सेविका जॉईन आहेत, पण तरुण त्यांनी अजून काही कमेंट केल्या नाही आहेत. मग मला उद्याच्या शं संप जो आहे आपला, तर त्याच्याबाबत आपण काय निर्णय घ्यायचा आहे ह्याचं उत्तर देणं मला कठीण होतंय. त्यासाठीच राज व्ही दादा खूप छान विचार मांडत आहात madam, thank you thank you, धन्यवाद. अतुल सिंग राजपूत, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय शिवराय दादा. तर आजच्या सेशनमध्ये भगिनींनी जास्तीत जास्त कमेंट करा आणि संपाबाबत तुमचं मत मला कळवा, कारण संपाबाबत आम्ही थोडीशी उदासीनच आहोत. कारण की संपाचं असं आहे की गेली दोन महिने संप केला तरी संपाबाबत सरकार काय आपल्याला म्हणजे पॉझिटिव्ह विचार करताना दिसत नाहीये. त्यामुळं संप आम्ही म्हणजे आमची तरी युनियन संपामध्ये सहभाग घेत नाहीये. जुन्या संघटना आहेत त्यांना कायमच ती सवय आहे. केशव दामरे हाय. तर मग आमची संघटना तर काही संपामध्ये जाणारच नाहीये. मी तर सर्वांना लाईव्हच्या वतीने आव्हान करते की आपल्या संघटना संपामध्ये जात नाहीये. त्याचं कारणही मी तुम्हाला सांगतेय की दोन महिने संप केलेला आहे, त्या त्याचं काही आउटपुट झालेलं नाहीये. त्यामुळे आम्ही एक दिवसाच्या संपाच्या बाबतीत उदासीनच आहोत. आमची मनस्थिती नाहीये संपात सहभागी होण्याची. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या ज्या माता भगिनी आहेत त्यांना जुन्या संघटनांसोबत जाण्याची आता तर त्यांची हिंमतच राहिलेली नाहीये, कारण की गेले पन्नास वर्षापासून त्यांनी विश्वास ठेवलाय त्या संघटनेवर.
कुठं झालं?
झाला का?
जया मॅडम काय म्हणतात?
हा हा दे ना.
मॅडमनी फोन केला तू त्या.
अ, काय नाही मॅडम, ते उद्याच्या संपाबाबत थोडं लाईव्ह चालू होतं. हा मॅडम, सॉरी.